नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची mothi batmi. शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा म्हणून सौर कृषी पंप आणि बळीराजा मोफत वीज योजना अशा दोन योजनेंचा मुहूर्त संभाजीनगरच्या लाडक्या बहिणीच्या मेळाव्यात देवाभाऊंच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 60,000 पंप दिलेत. त्या पंपाचा विमा उतरवला आहे. पुढील 5 वर्षात पंपाच्या दुरुस्तीची जबाबदारी सरकारने उचलली आहे. सर्वाधिक कृषी पंपांचा छत्रपती संभाजीनगर हा राज्यातील पहिला जिल्हा असेल. येत्या 18 महिन्यात शेतकऱ्यांची सर्व वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून येणार असून शेतकऱ्यांसाठी स्वतःची वीज कंपनी स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरलं आहे. आत्ताच्या घडीच्या मोठ्या बातमीसोबत इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.